पुन्हा तो त्याच्या रस्त्यालाच म्हणता येईल, आता मार्गालाच म्हणता येईल. तो म्हटला, मी गावाकडनं जातो, आमच्या एक रिलेशनमधले काकी त्याच्या आजी वारल्या होत्या, त्यांना त्या दारावर जाऊन बसतो आणि रात्री टायमासने मुंबईकडे निघतो. मला आणि त्याला वेगळं व्हायला फक्त 35-40 मिनिटाचा अवधी झाला आणि ही घटना घडली. आता त्यानंतर इतक्या शॉकमध्ये आम्ही सगळे होतो, सगळेच, आपण सगळेच, मी नाहीच, आपण सगळेच हे व्यक्त सुद्धा करू शकत नाही. आम्ही किमान बरेच दिवस त्या शॉकमधून बाहेर यायला लागला या गोष्टीला. आणि जसं मगाशी दिवशी म्हटलं की आपल्याला त्याचं सेलिब्रेशन करायचं आहे, हे जरी बोलणं सोपं असलं तरी ते प्रत्यक्ष कृतीत करणं फार अवघड आहे. मनावर ताबा ठेवणं मी फार पक्क मन करून इथपर्यंत आलो आहे, तुमच्यासमोर बोलतो आहे. कदाचित मी केव्हा रडेल मला माहीत नाही. आपलं ठरलं आहे की आपण आता अश्रू गाळायचे नाही. त्याच्या आठवणींना उजाळा देता देता आपण त्याचं सोडलेलं काम किंवा त्याच्या असलेल्या अपेक्षा या पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करूया. याच्यातून माझा भाऊ मित्र कैलास, त्याचे मिसेस आणि खास करून शिवालीवर जे दुःख कोसळलं आहे याच्यातून आपण सगळ्याच्या सहकार्याने, आशीर्वादाने, परमात्मा पांडुरंगाच्या कृपेने त्यांना बळ देऊ ही सदिच्छा व्यक्त करतो आणि हर्षलला आदरांजली वाहतो.
धन्यवाद काका. आणि यानंतर मी या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्याकरिता राहुल शिक्षण प्रसारक मंडळ सिद्धार्थ कॉलेजचे प्राचार्य म्हणून ज्यांनी काम केलंय, आंबेडकरी विचारवंत, ज्यांनी अनेक शाळा उभा केल्या, त्यांचे नागोठणे येथील डॉक्टर नेल्सन मंडेला आश्रमशाळा, खारघरमध्ये ते सत्याग्रह महाविद्यालय चालवतात. सिद्धार्थ मल्टीपर्पज स्कूल हर्षलचं सर्व शिक्षण त्यांच्या सिद्धार्थ हायस्कूलमधूनच झालं. मुळात तो त्यांच्या घरचाच सदस्य होता आणि हर्षलचा संपूर्ण डोंगरगावकर परिवाराला अतिशय लळा होता. असे हर्षलचे आदरणीय डॉक्टर GK Dongargaonkar sir, मी आपणास या ठिकाणी पाचारण करते की आपण हर्षलच्या आठवणींना या निमित्ताने उजाळा द्यावा, या ठिकाणी त्या आठवणींना व्यक्त करावं. सहर्ष आमंत्रित करते श्री डॉक्टर GK Dongargaonkar sir.
मी सर्वप्रथमतः हर्षल भदाणे यांना मी आदरांजली वाहतो. बंधूंनो, एक चांगला तरुण मुलगा जो या मुंबईमध्ये आपलं करिअर घडवण्यासाठी आलेला होता आणि त्यासाठी त्याच्याकडे जी काही पात्रता लागते एखाद्या करिअरसाठी, ते सगळे गुण त्यांनी अवगत करण्यासाठी सगळे प्रयत्न केले आणि त्याचबरोबर प्रतिकूल परिस्थितीमध्ये हे उभा करायचं, व्यक्तिमत्व घडायचं हे मुंबईसारख्या ठिकाणी अत्यंत कठीण आहे. मला सारखी चिंता लागते की ग्रामीण भागातले मुलं मुंबईमध्ये जेव्हा येतात, आपलं करिअर घडवतात, तर त्यांचं जे आयुष्य आहे ते थोडं अल्प राहायला लागलेलं आहे. मी मुंबईला आलो 40 वर्षापूर्वी. मी ज्यांना रिपोर्टर बघितलं होतं ते समोसा, त्यांचं जीवन हे सुखमय मला दिसतं. त्याचं कारण काय की एक त्याला शिस्तबद्ध जीवन ज्याला म्हणतो आपण, ते एक त्याला मुळात कारणीभूत. मी हर्षलकडं करता का इतकं दुःख आहे, डोंगर एवढा आहे आणि आपल्या देशाचीच परिस्थिती प्रतिकूल आहे, सगळीकडेच फाटलेलं आहे. आपण किती शिवायचं म्हणलं तर ते थोडा थोडा भाग उघडा राहणारच आहे. तर हर्षल एक आपण पत्रकार म्हणून त्याच्याकडे पाहता, मी तर त्याला विद्यार्थी म्हणून बघतोच, तो तर वेगळा विषय. पण विद्यार्थ्यापेक्षा आपल्यासारखे जे मुलं जे प्रतिकूल परिस्थितीला सामना करत आहेत, या सामना करत असताना आपल्या परीनं ज्या ज्या मदत करता येते, एखाद्याचा वसतिगृहात नंबर लागायचा आहे, व्यवस्था पत्रकार परिषद आहे, ते जाण्यासाठी करतात, ते जीवघेणी आहे.